हॅलो फ्रेंड्स, शुभ सकाळ मित्रांनो. कशा आहात तुम्ही सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण स्वस्थ असतान आणि मस्त असतान. मित्रांनो, आज गुरुवार, डेट दोन एक two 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 sorry sorry two zero two five. तर मित्रांनो, आज दोन दोन हजार पंचवीसची दुसरी तारीख पहिल्या महिन्यातली आहे. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात केली घर घरूनच. म्हणलं आज थोडंसं घरूनच हे करावं. आज मित्रांनो आत्ताच व्यवस्थित आता आटपले आले. आता करायचं मित्रांनो जेवण. जेवण बिवण करून व्यवस्थित कामावर जायचं. कामावर जाऊन तुम्हाला माहिती रेग्युलरप्रमाणे आपलं सगळं जे काम होतं ते सगळं येतं आपल्याला. चला आता आपण जेवण करूया.
तर मित्रांनो फायनली बघा गाडीवर येत. गाडीहून मित्रांनो आता चाललो कामाला तिघ जण आम्ही. तर काम आता आता जातो ना, एक तासभर लागन कामाला जायला. हे माग फ्रेंड सर्कल आहे. तर बोला तुम्हाला काही मित्रांनो.
हाय, चला कामाला.
हा बोल ना, मोठ्याने बोल जाशील मोठ्याने.
हाय, चला कामाला.
<laughs> लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा म्हण ना.
आणि असेच पुढे चालून व्हिडिओ बघत राहता, शेअर करीता, सपोर्ट करीता.
हा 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 नाव बोल. तू तू बोलल्याशिवाय व्हिडिओला व्ह्यूज नाही वाढत.
बोलला नवन्य.
बोल बोल ना.
मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहोत सध्या. आता थोडा आम्हाला टाइम थोडा उशीर झालेला आहे.
हा एक मिनिट हा मित्रांनो, पुढून गाडी आली.
गुड आफ्टरनून फ्रेंड्स. चला तर आता लंचचा टाइम झाला आहे. दुपारचे जेवण डबे बिबे कॉल लागलेत. ते बघा नवनाथ तिकडं.
डबे तर मोकळे चाले तर.
नवनाथ हाय कर ना यांना. नवनाथ हाय कर.
डबे डबे तर मोकळे चाले.
तेव्हा आप्पा
होय होय होय.
आप्पा केळं खायला लागलाय. सगळं व्यवस्थित होणार आहे. चला आता व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. भेटूया डायरेक्ट नेक्स्ट क्लिपमध्ये.
तर नमस्कार मित्रांनो, आता सुट्टी झालेली आहे, बघतच असतात. आपण घरी चाललेलो होतो. आज काही तसं काम केलेलं नाही आहे. विटा वगैरे फिट करून ठेवलेले आहेत आम्ही वगैरे सर्व काम व्यवस्थित आटपून आम्ही घरी निघालो. तर
तर मित्रांनो त्याला काय एवढी बोलायची प्रॅक्टिस नाही आहे, नवीनच आहे ते बोलायला. तर ऍडजस्ट करून घेत जा, कारण की नवीन एका क्रिएटरला पुढे जायसाठी, त्याच्या आयुष्यात काहीतरी नवीन करायसाठी सपोर्ट सपोर्टची आवश्यकता असते. त्या जागेवर तुम्ही जर हसण्यासारखं काही करता, काही हसण्यासारखं झालं तर तुम्ही ते ऍडजस्ट करून घ्यायचं काम तुमच्यावर आहे मित्रांनो. कारण कसं एखादा नवीन क्रिएटर आहे, एखादी गोष्ट आपल्याला सारखी सारखी केली तर येत असती, डायरेक्ट एकाएकीच केली तर येत नसती. तर मित्रांनो कसं आहे माहिती आहे का, मला वाटायला लागलं की व्हिडिओ इथंच स्टॉप करावा, पण त्याच्या आधी मित्रांनो दररोजच्या प्रमाणे तुम्हाला सांगतो, व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या फ्रेंड, फॅमिली किंवा नातेवाईकाला शेअर नक्की करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून व्हिडिओची सगळ्यात आधीची पडला की तुम्हाला त्याची नोटिफिकेशन तुमच्या होम स्क्रीनवर यावा. चला तर इथंच थांबूया. जय हिंद, जय भारत.